एक दागिना असाही मातृत्वाचा. मुलगी आणि सावत्र आईची भावविभोर कथा. सानू लहानपणीच खूप हट्टी होती. आई विना पोर म्हणून सर्वजण तिला जपायचे. आजीची ती तर खूपच लाडकी होती. बाबांचे दुसरं लग्न लावायचा प्रयत्न सुरू होता, पण ही सात वर्षाची चिमुकली काही करू देईना. लग्न मोडून काढत असे. दोन्ही आजीबाई समजून तिला अगदी सगळ्या सावत्र आई तशा नसतात गं, असं समजून समजून तिला सारखं सांगत असतात. आणि तिच्या आईची शेवटची इच्छा म्हणजे तिचे मंगळसूत्र, पण तेही त्या आईला देणार नाही तसेच तिला वाटत होते. सर्वांना काळजी वाटत होती, हिला कसं समजून सांगावे. तिची आई म्हणजे सविता एका अपघातात दोन वर्षापूर्वी गेली. तेव्हापासून हिला सर्वजण जपत होते. पण आता तिचा हट्ट म्हणजे जरा अतिच होत होता. कसे सांगावे आता हिला. तिच्या बाबांच्या आईने तिच्या भावा मावस भावाच्या मुलीची पसंत केली होती, पण तिने लग्न होऊन घटस्फोट झाला होता. तिला एक मुलगा होता, पण ही चिमुरडी ऐकायला तयारच नव्हती. तो मुलगा म्हणजे त्याचे लाड होणार होते, माझे नाही, हा एकच हट्ट धरून बसली होती. तिच्या हट्टपणामुळे सतीश पण लग्नाला नाही म्हणाला होता. दोघी आजी अजून चिंतेत गेल्या. शेवटी सविताच्या आईने तोडगा काढला. सविताची एक मैत्रीण वय वाढले होते. त्यात परिस्थितीत नाही म्हणून लग्न होत नव्हते. तिच्या घरी जाऊन तिने सर्व परिस्थिती सांगितली. ते सर्व ऐकले तरी सुषमा लग्नाला तयार झाली. त्यामुळे दोघी आजीबाईंना बरं वाटले. आता सतीश काय म्हणतो म्हणून त्यांनी काळजी त्यांना काळजी वाटत होती. सासूबाई बोलताय म्हणून जावई तयार झाला मुलीला भेटायला, पण त्याची स्वतःच्या मनापासून तयारी नव्हती. सतीशने सुषमाची भेट घ्यायचे ठरवले आणि फक्त सानूच्या भविष्यासाठी आणि आईच्या इच्छेसाठी मी तयार आहे, माझ्याकडून बाकी कसलीच अपेक्षा करू नको असं त्याने आधीच सांगितलं. सुषमाला हे ऐकताच खूप वाईट वाटलं, पण किती दिवस घरच्यांचे टोमणे ऐकायचे म्हणून ती तयार झाली लग्नाला. पण तीही मनाला सावरून तिचे लग्न झाले. तिच्या घरची काही परिस्थिती नव्हती, त्यामुळे त्यांनी तिला कोणताच दागिना केला नाही आणि सानूनेही आपल्या आईचे मंगळसूत्र काही दिले नाही. शेवटी सविताच्या आईने तिची आई होऊन सर्व काही केले. सानू तिला खूप त्रास द्यायची. ए दुसरी आई अशीच हाक मारायची. ती ओरडली की मुद्दाम खोटे रडायची. सुषमाला दोन महिन्यात सर्व गोष्टींचा अंदाज आला. दोन्ही आजींना आधीपासूनच माहीत होते, त्यामुळे त्या सुषमाला काहीच बोलायच्या नाहीत. त्या उलट तिला म्हणायच्या, मारलीस तरी चालेल, पण सतीशला मात्र अजिबात सहन व्हायचे नाही.
सुषमाने मग तिच्या मैत्रिणीला म्हणजे तिच्याच शाळेतल्या टीचरांना सांगून एक प्लॅन तयार केला आणि सतीशला खऱ्या परिस्थितीची जाणीव करून दिली. त्याने त्या दोघांचे आभार मानले आणि गोड बोलून सानूला योग्य शब्दात समज दिली. तसंच यापुढे तिने सुषमाशी नीट वागावे, तिचे ऐकावे असे कबूल करून घेतले. सानूने खूप तमाशा केला, पण तिची बाजू घेणारं कोणी नाही हे तिला आता समजले होते. सुषमाचा खूप राग यायचा तिला, म्हणून ती सतत तिला चिडवत असे. सुषमा तिला खूप समजून घेत असे. हळूहळू सुषमा आणि सतीशचे नाते पण फुलत होते, पण नवरा बायकोचे नाते त्यांच्यात कधीच नव्हते आणि ते सतीशने तिला आधीच सांगितले होते. तिला खूप वाईट वाटायचं. तिच्या अपेक्षा तिने मनात तशाच ठे ठेवल्या होत्या. सानूने तिला कधीच सावत्रपणा दाखवला नाही, पण सानू मात्र नेहमीच तिच्याशी वाद घालायची. हळूहळू सानू मोठी होत होती. सतीश कामानिमित्त सतत बाहेर असायचा. सुषमा मात्र सानूसाठी नेहमी तत्पर असायची. तिने सानूला खूप प्रेमाने समजवण्याचा प्रयत्न केला, पण तो ती नेहमी अयशस्वी ठरली. त्यात सतीशची आई आजारी असतात, मध्ये मध्ये ती पडायची, त्यांची पण ती काळजी घ्यायची. त्यांना एकदा सुषमाला बोलावून सांगितले, मला खूप वाईट वाटतंय बघ, या सानूने पण आता नाही ना तू आहेस, आता माझे काही झाले तरी चालेल, पण तुझ्यासाठी मात्र मला वाईट वाटतं. या पोरीसाठी तू एवढं करतेस, त्याची तिला किंमत नाही. सुषमा हसत हसत म्हणाली, तिला नक्की कळेल एक दिवस, मला पूर्ण विश्वास आहे. सानू ऐकत होती. तिने चुकीचा अर्थ काढला. नेहमीप्रमाणे भांडली. सतीश घरी आल्यावर त्याला उलट सुलट सांगितलं, पण त्याने सुद्धा सानूला सुनावले. रागाने ती जेवली नाही म्हणून सुषमाही जेवली नाही. तिची समजूत काढायला गेल्यावर तिने सांगितलं, मला तुझ्या आईची जागा नको, तिची आठवण म्हणून असलेला <clears throat> मंगळसूत्र, तो दागिनाही देखील नको. मला फक्त तू आई म्हणून स्वीकार. ज्या दिवशी तू हे करशील त्या दिवशी मला मातृत्वाचा दागिना मिळेल, तोच खरा दागिना मला पाहिजे. पण ऐकल ती सानू कसली आहे तसेच चालू राहिले. सानूचा हट्टीपणा वर तिला छळ करणे हे सतत सुरू होते. पण ती बी मनाला सावरून वारंवार सांगत होती, एक दिवस येईल, सानूला कळेल. काही दिवसांनी आजींची तब्येत बिघडली. तिने सतीशला बोलावले आणि त्याचा शब्द मागे घ्यायला सांगितला. सुषमा खूप चांगली आहे, ती कधीही भेदभाव करणार नाही. तू तिच्या बायको म्हणून स्वीकार कर, तिच्या काही अपेक्षा असतील त्या पूर्ण कर, असे सांगून आजींनी देवाघरचा निरोप घेतला. सतीशला फार वाईट वाटले. सतीशच्या मनात ती गोष्ट आईची खुपत होती, म्हणून तो वारंवार विचार करत होता.
हे सतीशला आईचे शब्द कानात घुसत होते. महिना झाला तरी त्या गोष्टीचा विचार करत होता. गॅलरीत शांत बसला होता. तेवढ्यात सुषमा जेवायला येत आहे ना म्हणून बोलवा बोलवायला आली. त्याचा बांध सुटला. तिच्या मांडीत डोके ठेवून तो खूप रडला. आज पाच वर्षात पहिल्यांदा त्याने सुषमाला स्पर्श केला होता. सुषमा गोंधळून गेली. तेवढ्यात सानू आली त्यामुळे तो विषय तिथेच राहिला. काही दिवसांनी परत सर्व नॉर्मल झाले. दोघेही आता शरीराने मनाने जवळ आले होते. सानूला समज आल्यापासून ती जरा बरी वागत होती. आता तिची बारावीची परीक्षा, त्यामुळे सुषमा तिचे टाइम टेबल सर्व व्यवस्थित सांभाळत होती. एकूण काय सर्व छान चालू होते. अशात दृष्ट लागली. सतीशचा अपघात झाला आणि तो देवदारी गेला. आता सुषमा आणि सानू दोघी होत्या एकमेकांसाठी. जे काही सेव्हिंग होते त्यावर चालू होते. सुषमा काही ग्रॅज्युएट नव्हती, त्यामुळे तिला नोकरी मिळायला त्रास झाला होता. छोट्या छोट्या नोकरी करत ती घरखर्च चालवत होती. सतीशचे सर्व सेव्हिंग तिने सानूसाठी ठेवले. सानूचे प्रेम होते त्यामुळे तिने सुयशसोबत प्रेमविवाह करायचे ठरवलं. सुषमाने कसलीही आडकाठी नाही केली. सर्व चांगले आहे, सानू खुशीत राहील असा तिला विश्वास होता म्हणून तिने या प्रेमबंधनाला संमती दिली होती. पण त्याची आई जरा खडूस होती. त्यात सतीश गेल्यामुळे त्यांची परिस्थिती चांगली नव्हती. जेमतेम चालू होती. म्हणून सुषमाही विचारात गोंधळात पडली होती. कोणत्याही बडीजाव न करता थोडक्यात लग्न करावे अशी सुषमाची इच्छा होती. त्यात सानू येताना हवे तसे दागिने घेऊन आली नाही म्हणून तिचे सासरी सर्व हिणवत होते. तिच्या सासूच्या मैत्रिणींनी तिच्या सावत्र आईला नाव ठेवले. सावत्र आई आहे ना असे मुद्दाम पाठवले असेल. सगळे स्वतः घेतले आणि लेकीला लंकेची पार्वती म्हणून असे मंगळसूत्र घालून पाठवले. अन कुत्सितपणे हसू लागल्या. आता मात्र तिचा स्वतःवरचा ताबा सुटला. माझ्या आईच्या शेवटची आठवण म्हणजे हे मंगळसूत्र आहे, जे माझी इच्छा होती की मीच घालावे. तिच्या आशीर्वादाचा हात आहे यामध्ये. आणि माझ्या सुषमा आईला नाव ठेवण्याचा तुम्हाला काही अधिकार नाही. आज ती आहे म्हणून मी आहे. तिने मला योग्य संस्कार दिले, शिस्त लावली, संयम, व्यक्तिशीरपणा, मोठ्यांचा सन्मान या सर्व गोष्टी कोणत्याही अपेक्षा न ठेवता शिकवल्या. बाबा गेल्यावर सुद्धा त्यांनी कमवलेला एकही पैसा तिने स्वतःला न घेता सर्व काही मला दिले. कधीच सावत्रपणा तिने मला दाखवला नाही. तो कायम मी तिला दाखवला. माझ्यासाठी तिने खूप कूस न उजवण्याचा निर्णय घेतला. पण मला वेळीला कधी कळलेच नाही. तिने मला फक्त प्रेम दिले, त्या बदल्यात एकही अपेक्षा नव्हती.
तिची एकच अपेक्षा होती. एक दागिना तिला हवा होता जो मी कधीच देऊ शकले नाही. सगळ्या बायका अगदी उत्सुकतेने विचारू लागल्या, कोणता दागिना गं? नक्कीच मौल्यवान असेल तो दागिना, म्हणून तर तिने एवढं ॲडजस्ट केलं असेल. कुजबूज सुरू होती. तेवढ्यात तिथे सुषमा आली. बायका अजून कुजबुजत कुत्सितपणे हसू लागल्या. सुषमा मनातून घाबरून गेली. सानूने काय केले असे, काय वागली की या बायका अशा बघतायत. तेवढ्यात सानूने तिला येऊन घट्ट मिठी मारली आणि हात तिच्या गळ्यात घालून तिला प्रेमाने आई अशी हाक मारली. दोघी मायलेकी सारे विसरून एकमेकांच्या मिठीत हरवून गेल्या आणि विचारू लागल्या आणि दोघांच्या डोळ्यातून पाणी येऊ लागले. बायका कुजबुजत असताना सानू म्हणे, तुम्हाला जो दागिना बघायचा होता ना, हाच. आई म्हणून हाक मारून तिचा हा दागिना तिला हवा होता. मातृत्वाचा दागिना हा तिला हवा होता.